मंडळी, Sheti maze daiwat या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वप्रथम स्वागत. आणि खरोखर मंडळी, जर आपल्या दुधाचा फॅट कमी झाला असेल तर नक्कीच आपण एक वस्तू दुधात टाकून आपल्या दुधाचा फॅट वाढवू शकतो. कारण ती जी वस्तू टाकायची आहे तरी आपल्याला ती दानात टाकायची आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला मग आता कशामुळे आपल्या म्हशीच्या दुधाचा फॅट कमी झाला, तर चला मंडळी, आता आपल्या म्हशीचा हा फॅट आणि SMF काहून कमी लागतो तर ते आपण जाणून घ्या, परंतु व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, आपलं जे आपण दूध काढतो त्यावेळेस काय होतं की काही वेळेस फॅट हा व्यवस्थित लागतो आणि काही वेळेस फॅट हा कमी जास्त दुधाचा लागत असतो. तर आपल्याकडून काही वेळेस अशी गलती होते, ते तीच गलतीमुळे आपल्या दुधाचा SMS आणि फॅट हा कमी जास्त होत असतो. परंतु याच्याकडे आपल्याला विशेष लक्ष द्यायचं आहे आणि दुधा जनावरांची विशेष आपल्याला काळजीसुद्धा घ्यायची आहे. तर जर आपण दानात जर एक वस्तू जर टाकली तर अगदी चमच्याभरच ती वस्तू म्हशीच्या दानात टाकायची आहे. त्याने काय होणार आहे की आपलं SMF आणि फॅटसुद्धा व्यवस्थित या दुग्ध जनावरांचा लागणार आहे. नाहीतर आपलं म्हैस दूध देईल परंतु फॅट या ठिकाणी लागणार नाही. तर जेव्हा हे दुधाळ जनावर असतं तर आपण चारून आल्यानंतर किंवा दिवसभर घरी जरी बांधून ठेवलं तर सर रवण या ठिकाणी झालं पाहिजेत. नाहीतर होतं काय की जनावर हे खातच राहिलं आणि त्याचं रवण जर व्यवस्थित झालं नाही, पचन जर व्यवस्थित झालं नाही तर या ठिकाणी आपल्याला या दुधात फॅट किंवा SMF कमी जास्त आपला होत असतो. तर तीच अडचण नेहमी येते. त्यामुळे होतं काय की दूध असूनसुद्धा जर आपण डेअरीवर जर दूध नेत असेल तर याच्यात आपल्याला खूप अशा अडचणी येतात आणि दुधाचा जर आपल्याला फॅट जर कमी लागला तर नक्कीच आपल्याला भाव कमी पडत असतो. म्हणून म्हशीची पचनक्रिया जर व्यवस्थित झाली नाही तर बघा हे असं पातळ शेण या ठिकाणी पडतं आणि त्यामुळे नक्कीच आपल्याला समजून जायचं की आपल्या म्हशीचं जे आहे तर या ठिकाणी व्यवस्थित रवण होऊ नाही राहिलं आणि पचनक्रियासुद्धा व्यवस्थित व्हायला नाही लागली. तर म्हणून दानात ही वस्तू जर टाकली आपण तर नक्कीच या ठिकाणी आपल्याला दुसऱ्याच दिवशी आपल्याला जाणून येईल की खरोखर आता म्हशीचं व्यवस्थित या ठिकाणी पचन व्हायला लागलं. तर म्हशीच्या शेणावरूनच आपण नक्कीच जाणून घेऊ शकतो की म्हशीचा फॅट आपल्याला कमी का लागू राहिला. तर हे बघा, असा हिरवा चारा म्हशीला आपल्याला निखळ द्यायचा नाही, कारण हिरव्या चारानं काय होणार आहे की म्हशीचा जो दूध आहे तर म्हैस 1 लिटर तरी दूध शिल्लक देईल किंवा अर्धा लिटर तरी दूध शिल्लक देईल, परंतु ती गचगच त्या ठिकाणी खाईल आणि पचनक्रिया व्यवस्थित होणार नाही. म्हणून काय करायचं की सकाळी आपल्याला म्हशीला कुटार द्यायचा आहे, कारण सकाळीच्या टायमाला म्हैस व्यवस्थित प्रकारे ही कुटार खात असते आणि कुटार खाल्ल्यानंतर आपल्याला 11च्या नंतर म्हैस पाणी पण पिणार आहे, त्यामुळे म्हशीची पचनक्रिया व्यवस्थित राहील. आणि घरी जर आपण अशी म्हैस जर आपली बांधून ठेवली, गाय असेल, म्हैस असेल, दुग्ध जनावर, तर त्याला दिवसभर आपल्याला हा चारा द्यायचा आहे हिरवा आणि सुक्का जो आपल्याला कुटार द्यायचा आहे तर ते सकाळी द्यायचं. त्यामुळे काय होतं की हे बघा, असं दुधात आपल्या व्यवस्थित प्रकारे आपल्याला फॅट वगैरे लागत असतो. तर आता असे आपलं जर म्हैस समजा रानात जर चरली तरी पण दिवसभर ती चरते आणि घरी आल्यानंतर नक्कीच व्यवस्थित रवण हे जनावर करत असतं. परंतु होतं काय की आपण जे टाईमशीर त्यांना जे सुका चारा, ओला चारा कशा प्रकारे देतो तर हे आपण या ठिकाणी लक्षात घ्यायचं. तर हे बघा, आता जो आपण ओला चारा देताना आपल्याकडे कुट्टी मशीन नसली तरी पण आपण हे चारा नक्की असा काटून जनावरांना देऊ शकतो, कारण काटून चारा दिल्यानंतर जनावरांचं रवण हे व्यवस्थित करत असतं आणि कसं की खाण्याची पद्धत पण जनावरांची कसं असं व्यवस्थित राहते, त्याच्यामुळे आपण असा कट करूनच चारा द्यायचा आहे. आणि प्रमाण या ठिकाणी आपल्याला ठेवायचं की किती प्रमाणात रोज हा चारा द्यायचा, त्याच्यामुळे सुद्धा नक्कीच आपल्या जनावरांचा या ठिकाणी आहारावर सुद्धा विशेष लक्ष दिलं पाहिजे, विशेष काळजी दिली पाहिजे. ढेप किती प्रमाणात द्यायचं, नंतर आपल्याकडे जे सुग्रास असेल ती किती प्रमाणात द्यायची, याचं प्रमाण आपल्याला व्यवस्थित ठेवलं गेलं पाहिजे. आणि हेच जर प्रमाण आपलं व्यवस्थित जर असलं तर आपल्या जनावरांची पचनक्रिया ही व्यवस्थित होत असते आणि त्यामुळे नक्कीच आपला हा SMF आणि फॅटसुद्धा हा व्यवस्थित लागत असतो. आणि खरोखर आता हे दुग्ध व्यवसाय करणाऱ्या आमचे जे शेतकरी वर्ग आहे तर त्यांना मला एकच सांगायचं आहे की जो दान आहे तर त्या दानात जी वस्तू आपल्याला टाकायची आहे त्याने काय होणार आहे की म्हशीचं जे आपलं पचनक्रिया आहे ती व्यवस्थित होणार आहे. त्यामुळे आपल्याला दानात टाकायचं आहे खाता सोडा. तर हे बघा, हा जो टाटाचा खाता सोडा आहे तर हा 1 चम्मच टाकायचा, कारण आपल्या म्हशी जेव्हा पातळ शेण टाकत असेल तेव्हा जास्त प्रमाणात हा द्यायचा आणि नंतर व्यवस्थित तिची पचनक्रिया चालू झाल्यावर नंतर आपण कमी दिला तर चालतो. परंतु हा जो सोडा आहे तर हे बघा, असा 1 चम्मचभर जर आपण दानात जर टाकला तर नक्कीच म्हशीची पचनक्रिया हे व्यवस्थित झाल्याशिवाय राहणार नाही आणि दुसऱ्या दिवशीच आपल्याला म्हैस हे आपल्या घट्ट या ठिकाणी शेण टाकेल तेव्हाच आपल्याला कळेल की नक्कीच आपल्या म्हशीचा SMS आणि फॅट आज व्यवस्थित लागेल. तर नक्कीच ही ट्रिक्स वापरून जर बघितली तर आपल्या लक्षात येऊन जाईल आणि खरोखर खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. कसा वाटला तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.